राज्यात एका प्रकरणाने खळबळ उडून दिली आहे. ती खळबळ म्हणजे एकनाथ खडसेंचे जावई, रोहिणी खडसेंचे पती प्रांजल खेवलकर यांना पुणे पोलिसांनी रेव्ह पार्टी प्रकरणी अटक केली. हाऊस पार्टीच्या नावाखाली सुरू असलेल्या या रेव्ह पार्टीतनं हुक्का, अंमली पदार्थ जप्त करण्यात आल्याचा दावा पुणे पोलिसांनी केला. यानंतर जी मेडिकल टेस्ट करण्यात आली त्यात प्रांजल खेवलकर यांनी अल्कोहोलचं सेवन घेतल्याचं कन्फर्म झालंय. पण पोलिसांनी रेव्ह पार्टीवर मारलेल्या या धाडीवर शंका व्यक्त केली जाते. शंका व्यक्त करण्यामागे नक्की कारण काय आहेत आणि यामागची क्रोनॉलॉजी काय चर्चेत आहे ते पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर या घडामोडींची सुरुवात होतीये तारीख 25 जुलै रोजी, म्हणजेच शुक्रवारपासून. शुक्रवारी जळगावमध्ये भाजप आमदारांनी एकत्र येत पत्रकार परिषद घेतली होती. या पत्रकार परिषदेमध्ये आमदार मंगेश चव्हाणांनी एकनाथ खडसे यांच्यावरती गंभीर आरोप केलेले. त्यानंतर 26 जुलै म्हणजे शनिवारी एकनाथ खडसेंनी प्रत्युत्तर म्हणून आणखी एक पत्रकार परिषद घेतली आणि भाजपवरती टीका केली, मंत्री गिरीश महाजनांवरती टीका केली. खडसे म्हणाले होते की गिरीश महाजनांनी माझं चॅलेंज स्वीकारावं, प्रफुल्ल लोढाची नार्को टेस्ट करावी, महाजनांच्या संपत्तीची चौकशी व्हावी, प्रफुल्ल लोढा जेलमध्ये आहे तोपर्यंत हा विषय संपणार नाही असं खडसेंनी महाजनांना सुनावलं होतं. त्यानंतर शनिवारी म्हणजे त्याच दिवशीच्या रात्री उशिरा पुण्यातल्या खराडी एरियातल्या स्टेबर्ड अझूर सूट या हॉटेलमध्ये हाऊस पार्टी सुरू होती. या हॉटेलमध्ये हाय प्रोफाईल पार्ट्या सुरू असतात, अंमली पदार्थाचं सेवन केलं जातं अशी टीप गुन्हे शाखेला मिळाली होती. 2 दिवसांपासून पोलीस त्यांच्या मागावरती होते आणि शेवटी या पार्टीवरती पोलिसांनी छापा टाकला. या पार्टीत प्रांजल खेवलकर सापडले. गुन्हे शाखेने जी प्रेस नोट रिलीज केली आहे त्यानुसार अशी माहिती मिळतीये की घटनास्थळावरनं पोलिसांनी 5 पुरुषांसहित 2 महिलांना अटक केली. यातली एक 22 वर्षीय आहे, दुसरी 23 वर्षीय आहे. या पार्टीत कोकेन आणि गांजा सदृश पदार्थ सापडल्याचं पोलिसांकडनं सांगण्यात आलंय. पोलिसांनी सांगितलेल्या टाइमलाईन प्रमाणे खराडी इथं जाण्यापूर्वी काही जणांनी कल्याणी नगरमधल्या पबमध्ये पार्टी केली होती. कल्याणी नगरमधला पब 1:30 वाजता बंद झाला होता. मग दुसरी पार्टी मुंढवा भागात असलेल्या 5 स्टार हॉटेलमध्ये करण्यात आली. 5 स्टार हॉटेल असल्यामुळे 3 वाजेपर्यंतच पार्टीला परवानगी होती. मग आफ्टर पार्टी करण्यासाठी खराडीमधल्या सेवर्ड या हॉटेलमध्ये बुक केलेल्या सूटमध्ये पार्टी सुरू झाली. ही पार्टी सुरू असताना सकाळी 5 ते 6च्या दरम्यान पुणे पोलिसांनी छापेमारी केली. घटनास्थळावरनं 7 जणांना ताब्यात घेत दारूच्या बाटल्या, 10 मोबाईल, 2 चारचाकी वाहनं, हुक्का पॉट, 70 ग्रॅम गांजा आणि 2 ग्रॅम 7 मिलीग्रॅम कोकेन पोलिसांनी जप्त केले. या पार्टीचे आयोजकच प्रांजल खेवलकर होते. त्यांच्या नावे 3 दिवसांपासून पार्टी सुरू असलेल्या हॉटेलच्या 3 रूम बुक होत्या अशी माहिती पोलिसांनी दिली. त्याच्या पावत्या देखील समोर आल्या आहेत. या ठिकाणी पोलिसांनी कारवाई करतानाचा व्हिडिओ देखील समोर आणले गेलेत. पकडण्यात आलेल्या दोषींची 2 दिवसांची पोलीस कोठडी देखील पोलिसांना मिळालेली.
पण पोलिसांनीच अंमली पदार्थ प्लांट केलेत हे राजकीय षडयंत्र असल्याचा युक्तिवाद प्रांजल खेवलकर यांचे वकील विजयसिंह ठोंबरेंनी केलाय. वकील विजयसिंह ठोंबरे आणि एथिकल हॅकर मनीष भंगाळे यांनी असे दावे केलेत की ड्रग्ज पार्टी म्हणजे बालिशपणा वाटतो. एका फ्लॅटमध्ये जमल्यावरती त्याला रेव्ह पार्टी म्हणता येणार नाही. प्रांजल खेवलकरांनी कोणत्याही प्रकारचा अंमली पदार्थाचं सेवन केलेलं नाहीये, हे ब्लड टेस्ट रिपोर्टमधनं समोर येईलच. खेवलकर यांच्यावरती पूर्वनियोजित पद्धतीने 2 वेळा ट्रॅप रचले गेले होते. संपूर्ण प्रकरण बनावट आहे. त्यांना कॉल करून त्या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं. आमच्याकडे घटनेचे सीसीटीव्ही फुटेज देखील आहेत. यानंतर त्या ठिकाणी छापेमारी करून त्यांना पकडण्यात आलं. पोलिसांनीच अंमली पदार्थ प्लांट केले असावेत असा दावा वकील विजयसिंह ठोंबरे यांनी केलेला आहे. आता पुणे पोलिसांचा तपास सुरू झालाय. स्टेबर्ड हॉस्पिटॅलिटीमध्ये 25 ते 28 जुलै दरम्यान 3 रूम बुक केल्या गेल्या होत्या. या बुकिंग मागील उद्देश आणि त्या काळात कोण कोण तिथं आलं गेलं, हॉटेलच्या आवारात 3 अनोळखी व्यक्ती येऊन गेले, ते कोण होते? प्रांजल खेवलकर आणि श्रीपाद यादव हे रेकॉर्डवरील आरोपी असल्याने त्यांचा मागील गुन्हेगारी इतिहास काय? या प्रकरणातील मुख्य सूत्रधार कोण आहे? अटक झालेल्या आरोपींनी संगनमताने टोळी तयार करून अंमली पदार्थाचा अवैध व्यवसाय केला आहे का? अंमली पदार्थ कुठून आणले गेले, कोणाकडनं विकत घेतले, कोणाला विक्री करणार होते, साठा कुठे ठेवला होता, आणखी कोण साथीदार आहेत, आंतरराज्य तस्करी टोळीशी यांचा काही संबंध आहे का? अशा सर्व बाबींवरती पुणे पोलीस आता तपास करतायत. पण या प्रकरणामुळे राजकीय वातावरण मात्र जरूर तापलंय. विरोधी पक्षांकडून सरकारवरती दबाव आणण्याचा आरोप केला जातोय. स्वतः खेवलकर यांनी आरोप केलाय की माझ्या राजकीय ओळखीमुळेच मला लक्ष्य केलं जातंय. यापूर्वी देखील सिव्हिल ड्रेसमध्ये काही लोक त्यांच्यावरती पाळत ठेवून होते, त्यांना अडकवण्याचा प्रयत्न करत होते असं त्यांचं म्हणणं आहे. एकनाथ खडसेंचं यावरती असं म्हणणं आहे की माझ्या जावयाला मुद्दाम यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून जे वातावरण सुरू आहे त्यानुसार असं काही घडू शकतं याचा अंदाज मला येत होता, कारण काही जण अत्यंत अडचणीत आहेत आणि हे आता अंतिम टप्प्यात येणार आहेत हे म्हणत हा राजकीय सुडाचा प्रकार असल्याचा आरोप खडसेंनी केलाय. तो रोहिणी खडसेंनी योग्य वेळी सत्य बाहेर येईल, प्रत्येक गोष्टीला वेळ हेच उत्तर असतं अशा प्रकारच्या 2 सोशल मीडियावरती पोस्ट केलाय. पण या प्रकरणावर शंका देखील व्यक्त केली जाते. शिवसेना खासदार संजय राऊतांचं म्हणणं आहे की ही रेव्ह पार्टी संशयास्पद वाटते. गिरीश महाजनांच्या चेहऱ्यावरती असुरी आनंद होता, हा असुरी आनंद तुम्ही पाहिला असेल तर यामागे काय घडतंय आणि काय घडवलंय हे तुम्हाला लक्षात येईल. 4 दिवस वॉच ठेवून ही कारवाई केली गेली आहे. इतका वॉच जर पहलगामवरती ठेवला असता तर आज 26 बहिणींचं कुंकू पुसलं गेलं नसतं असं संजय राऊत म्हणाले. अंजली दमानिया यांनी शंका व्यक्त केली आहे की ज्या पद्धतीने झालेलं आहे म्हणजे अगदी काही लोकांनाच अटक करणं, त्यातील फक्त एकाचं नाव लीक होणं, त्याला रेव्ह पार्टी म्हणणं. खरं सांगायचं तर रेव्ह पार्टी म्हणजे शेकडोनी लोक असतात, साऊंड असतो, डान्स असतो आणि मग त्यातच ड्रग्ज आणि दारू असते.
आणि त्याला रेव्ह पार्टी म्हटलं असतं. मला असं वाटतंय की राजकीय षडयंत्र आहे, असा संशय अंजली दमानिया यांनी या प्रकरणावरती व्यक्त केला. पण असं असलं तरीही या धाडीनंतर मिळालेले अंमली पदार्थ, 25 ते 28 जुलैपर्यंत केलेलं हॉटेलचं बुकिंग, त्या बुकिंगच्या पावत्या, त्यावरती खेवलकरांचं नाव हे पुरावे पोलिसांकडे आहेत. याशिवाय मेडिकल टेस्ट या रिपोर्टमधनं प्रांजल खेवलकर आणि श्रीपाद यादव यांनी मद्यप्राशन केल्याचं समोर आलंय. पण अंमली पदार्थांचं सेवन झालं की नाही याचा रिपोर्ट हा व्हिडिओ बनवेपर्यंत तरी आलेला नव्हता. फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीच्या रिपोर्टनंतर हे सगळं स्पष्ट होईलच. या केसबाबत रोहिणी खडसेंची पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्यासोबत भेट होणार होती, पण ती भेटही आता रद्द झाली आहे. जी चर्चा राजकारणात सुरू आहे की प्रांजल खेवलकर यांना अडकवलं गेलंय, तर याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच घडामोडी सविस्तरपणे पाहण्यासाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.